झालं. नमस्कार मित्रांनो, आपली कंबाईन परीक्षा आहे, आजच नोटिफिकेशन आलंय आणि ती पुढे ढकलली गेली आहे. तर बऱ्याच जणांचे कॉल्स येतात, मेसेज येतात की आता काय करावं वगैरे वगैरे. ओके, बरेच जण गव्हर्नमेंटमध्ये इतर पोस्टवरती आहेत, काही लोकांना एस टी आय हवी, काही लोकांना एस ओ हवी, काही आपले फौजदारच व्हायचे असं स्वप्न होऊन घेऊन की बरेच विद्यार्थी आता या प्रक्रियेमध्ये आले आहेत. मग आता आपल्याला की एक सुवर्ण संधी मिळाली. So first, be positive, attract positive vibes and positive thoughts, हा एक सगळ्यात पहिला मुद्दा आहे. परीक्षा खूप काही पुढे गेली अशातला भाग नाही. एकतर आपल्या परीक्षेचा पेपर तयार होऊन झाला आहे, तसं म्हणजे तयार झालेला आहे. ओके, सो एक महिना आपल्याला अतिरिक्त मिळाला आहे असं आपण डेफिनेटली म्हणू शकतो तसं. ओके, की जवळपास साधारणतः फोर्टी डेज आपल्या हातामध्ये आहेत, हे आपल्यासाठी एक अत्यंत पॉझिटिव्ह गोष्ट आहे असं आपण डेफिनेटली म्हणू शकतो तसं. आता या प्रक्रियेमध्ये की आपल्याला काय ऑब्झर्व करायचं आहे की नेमकं केलं काय पाहिजे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, सगळ्यात पहिले ती म्हणजे पॉझिटिव्हिटी ठेवली पाहिजे. ओके, याच्यामध्ये निराश होण्यासारखं काही नाही. उलट मला तर खात्री आहे की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मुलांचा, ओके, सो मला तर उलट खात्री आहे की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मुलांचा की अभ्यास पूर्ण झाला नाही आहे. ओके, <laughs> अगदी याच प्रक्रियेमध्ये तुम्ही असले तरी, कारण आपला सिलेबस असा आहे की डेफिनेटली की तो कधी कव्हर होऊ शकत नाही. ओके, कारण काय तर त्याच्यामध्ये करंट अफेअरचा सेक्शन असतो, इव्हन सिलेबस वास्ट आहे, प्रत्येक घटक कव्हर करणं देखील शक्य नसतं. आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी एक सर्वात महत्त्वाची सुवर्ण संधी आलेली आहे असं आपण डेफिनेटली इथं म्हणू शकतो त्यातलं तसं. ओके, आता ही जी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया ही आपल्याला एन्जॉय करायची. किती? एक महिनाभराची. ओके, सो फर्स्ट मंथ किंवा जो एक मंथ आहे किंवा फोर्टी डेज आपल्या हातामध्ये आहेत, दोन चार दिवस पाच दहा दिवस इकडे तिकडे कुठे जातात जाऊ द्या, बी रिलॅक्स. ही सगळ्यात पहिली गोष्ट कोणती तर बी रिलॅक्स. आणि आता तुम्हाला काही प्लॅनिंग सांगतोय, ते प्लॅनिंग फक्त एकदा पाहत असा याच्यात काय काय करायचं आहे. ओके, सो आपल्यासाठी सेकंड ऑफ the Feb आहे.
दोन फेब्रुवारी. मग या दोन फेब्रुवारीमध्ये किंवा दोन फेब्रुवारीच्या दिवशी आपल्याला काहीतरी एकच तासाचा पेपर आहे साधारणतः, की त्यामध्ये आपल्याला हंड्रेड क्वेश्चन्स टॅकल करायचे असतात विशेषतः. ओके, त्याच्यामध्ये मॅथ्स अँड रिझनिंग हा एक सगळ्यात वेटेज असलेला घटक आहे. हिस्ट्री, जिओग्राफी, इकॉनॉमी आणि पॉलिटी, त्यासोबतच एन्व्हायरमेंटचे काही क्वेश्चन्स येतात, समजा ॲग्रिकल्चर रिलेटेड काही क्वेश्चन्स आहेत, बजेट रिलेटेड एक वेगळा सेक्शन असतो, असे सगळे टप्पे आहेत. तर ते आपण टप्पे की कोणत्या मार्गाने पुढे जायला हवं, काय जायला हवं, आपण हे सगळे एकदा व्यवस्थित पाहूयात. ओके, सो फोर्टी डेज आहेत आपल्या हातामध्ये. इनफॅक्ट असं एक पकडून चला, भले ते आपल्याला एक्सटेंड करता येणार नाही तर देखील आपण, आपण एक प्रयत्न करूयात. याच्यातील दहा दिवस, पूर्णपणे दहा दिवस कशाला द्या? मॅथ्स अँड रिझनिंग सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. ओके, सो दोन कॉम्पोनंट आहेत, या दोन कॉम्पोनंटला आपल्याला काय करायचं आहे? सो मॅथ्स अँड रिझनिंग हा जो घटक आहे की हे जे दोन टप्पे आहेत सगळ्यात महत्त्वाचे आहेत की नियर अबाउट ट्वेंटी क्वेश्चन्स येतात, कधी कधी पुढे मागे देखील होऊ शकतात समजा. ओके, कारण पॅटर्न जरासा म्हणजे पुढे मागे होत आहे समजा त्यातला तसा, बट स्टील की याच्यामध्ये आपल्याला काय ऑब्झर्व करायचं आहे, दहा दिवस मॅथ्स अँड रिझनिंग करा. यासोबतच की तुम्हाला दुसरा टप्पा सांगतोय की ही परीक्षा क्रॅक करण्यासाठी की जे खरे टॉपर्स असतात ते कोणत्या पद्धतीने काय करतात, तर त्यांचं असं म्हणणं असतं की इतिहास ओके, दिवसभरातून दोन तास करा, भूगोल दोन तास, सो इतिहास, भूगोल आणि राज्यघटना घ्या. ओके, सो इतिहास, भूगोल आणि राज्यशास्त्र हे जे तीन घटक आहेत हे तीन घटक आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. सो एक दिवस हे तीन घटक करायचे आणि त्यासोबतच मॅथ्स अँड रिझनिंग. ओके, दहा दिवस पूर्ण फोकस करायचा आहे. आजपासून की तुम्ही साधारणतः सॉरी आजपासून तुम्हाला हे साधारणतः तुमचा अभ्यासाचा जो स्टॅमिना आहे हा दर दोन तासानंतर पंधरा वीस मिनिट ब्रेक घ्या, परत अभ्यासाला बसा. दर दोन दिवस तासानंतर पंधरा वीस मिनिट ब्रेक घ्या, परत अभ्यासाला बसा. याचे जे सगळे वेगळे कॉम्पोनंट्स आहेत ते कॉम्पोनंट्स तुम्ही व्यवस्थितरित्या स्टडी करणं अत्यंत गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये करायचं आहे काय की मॅथ्स अँड रिझनिंगला पूर्णपणे दहा दिवस द्यायचे. थोडक्यात की मॅथ्स अँड रिझनिंगला सहा तास द्या आणि सहा तास याला द्या. Got it? Okay, so six hours for this section, six hours six hours for this section. Okay, हा मुद्दा येतो आहे.
कन्सेप्ट आला लक्षात? नंतर की दहा दिवस ह्या गोष्टी केल्यानंतर मग नंतरच्या टप्प्यामध्ये कोणता करायचा आहे की आता साधारणतः अर्थशास्त्र आहे. अर्थशास्त्र हा जो घटक आहे आपण इथं ऑब्झर्व करू शकतो त्यातलं तसं. ओके, सो इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र याच्यामध्ये अजून कोणता तर तुमचा सगळ्यात आवडीचा आणि मार्क्स मिळवून देणारा घटक पंचायत राज. ओके, सो तुमचा सगळ्यात आवडीचा, महत्वाचा आणि मार्क्स मिळवून देणारा घटक तो कोणता तर मग पंचायत राज नावाची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था आपण इथं ऑब्झर्व करू शकतो तसं. ओके, अजून कोणता आहे की बाकीचे चालू घडामोडी, करंट अफेअरचा जो घटक आहे समजा तो घटक, मग यांच्यासाठी परत दोन तास, दोन तास आणि दोन तास. ओके, सो असे प्लॅनिंग तुमचं या काळात असलं पाहिजे. सो मॅथ्स अँड रिझनिंगला अजिबात सुट्टी देऊ नका. बऱ्याच लोकांचं मॅथ्स वीक असतं म्हणून त्याच्यातून बाहेर पडता येत असे. ओके, आणि सोबत पॅरलली तुम्हाला कोणता जोडायचा आहे? विज्ञान. विज्ञानाचे तीन घटक तुम्ही कंपल्सरी करणं गरजेचं आहे. सातवी, आठवी, नववी आणि दहावीचे जे पुस्तकं आहेत हे अत्यंत व्यवस्थितरित्या करा. ओके, बियॉन्ड the excellency असं आपण ज्याला विशेषतः म्हणतोय ते करणं गरजेचं आहे. सो दहा दिवस मॅथ्स अँड रिझनिंग, गणित आणि बुद्धिमत्तेचे घटक आहे. इतिहास दोन तास, भूगोल दोन तास, राज्यशास्त्र दोन तास. ओके, सो हे घटक पॅरलली मी तर म्हणतो की अजून ज्यांचं मॅथ्स अँड रिझनिंग स्ट्रॉंग झालं नाही त्यांनी मी तर म्हणतो हे चाळीसचे चाळीस दिवस मॅथ्स अँड रिझनिंगला चार ते सहा तास द्या. ओके, आता हे कसं होतंय की हा प्लॅन सरसकट आपण अप्लाय करतोय, मात्र बऱ्याच विद्यार्थ्यांचे काही स्ट्रॉंग पॉईंट्स असतील, काही वीक पॉईंट्स असतील, त्यानुसार ते चेंज करू शकतात. बरेच विद्यार्थी अजूनही म्हणतात की काय करावं हे सुचत नाही, उमगत नाहीये, तर तुम्ही हा प्लॅन फॉलो करा. सगळ्यात जास्त वेटेज असलं घटक मॅथ्स अँड रिझनिंगला दिवसभरातून चार ते सहा तास द्या, मिनिमम फोर आवर्स. त्यानंतर त्यासोबत पहिल्या दिवशी समजा दोन तास इतिहास, दोन तास भूगोल, दोन तास राज्यशास्त्र, दुसऱ्या दिवशी अर्थशास्त्र, पंचायत राज, चालू घडामोडी आणि विज्ञान. ओके, याच्यामध्ये तुम्ही फ्लेक्झिबिलिटी ठेवा. या प्रत्येक सब्जेक्टचे दोन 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 तासांचं तुम्ही स्टडी पॅरलली चालू करा. कारण आपलं टार्गेट काय आहे की शंभर क्वेश्चन तुम्हाला या सगळ्या विषयांवरती सोडवायचे आहेत. पुढची अडचण कोणती होते की समजा काही मुलं आठवडाभर पॉलिटी करतील, आठवडाभर इतिहास करतील समजा, किंवा आठवडाभर साधारणतः की विशेषतः राज्यशास्त्र, अर्थशास्त्र हे जे घटक आहेत ते आपापल्या कम्फर्टनुसार करतील. मात्र ज्यावेळेस परीक्षा जवळ आली असेल त्यावेळेस कदाचित तुमचा इतिहास वाचून एक महिना झाला असेल किंवा राज्यघटना वाचून एक महिना झाला असेल किंवा त्याही मागे जर आपण गेलो तर मग पुढच्या त्या समस्या निर्माण होतात आणि मेमोराईज होत नाही. हा प्लॅन कशासाठी आहे? परफेक्ट मेमोरायझेशनसाठी आहे. ओके, की अत्यंत व्यवस्थितरित्या तुम्ही मेमोराईज केलं पाहिजे. आणि म्हणून की प्रत्येक दिवसाला की अल्टरनेट डेमध्ये तुम्ही काय करा की तीन घटक किंवा तीन विषय एका दिवशी, तीन घटक दुसऱ्या दिवशी समजा. Okay, so history, geography, economy, polity, science आहे विथ टेक्नॉलॉजी येतोय समजा त्यातला पार्ट, पंचायत राज चालू घडामोडी किंवा कृषी हे घटक वेगळे येतात. तर या गोष्टी तुम्ही कंटिन्युअसली फॉलो करणं गरजेचं आहे. यानंतर की दहा दिवस, हे शेवटचे जे दहा दिवस असतील त्यामध्ये नवीन काहीही करायचं नाही. ओके, हे आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. पुढची कंबाईनची ॲड कधी येईल, काय येईल, किती जागा असतील काहीच माहिती नाही. कंबाईनच्या जागा वाढवू शकतात, त्याबद्दल पॉझिटिव्ह होप्स ठेवा. ओके, की त्याबद्दल वेगवेगळ्या आपल्या विद्यार्थी संघटना आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीने काम करता येतं. एक प्रेशर ग्रुप तयार झाला आहे की आपण राज्यघटनेमध्ये आपण शिकतच असतो की प्रेशर ग्रुप तयार होणं गरजेचं आहे, तर ती प्रक्रिया आपण इथं देखील पाहू शकतोय त्यातली तशी. ओके, आणि म्हणून मग पुन्हा रिपीट करतो की दहा दिवस सुरुवातीला आता तुम्ही मॅथ्स अँड रिझनिंगला कंपल्सरी द्या, सहा तास दिलेच पाहिजे, चार ते सहा तास. बाकीचे सहा तास आहेत तुमच्या आयुष्यातील ते कोणते? इतिहासासाठी दोन तास द्या त्यातले, भूगोलासाठी दोन तास, राज्यशास्त्रासाठी दोन तास. आणि याच्यामध्ये हट्ट नाही धरायचा की सगळं पुस्तक वाचून काढतोय, दोन तासात जेवढं होईल तेवढंच. ओके, सो समजा आज सोमवार आहे, सोमवारी हे करायचं, मंगळवारी हे करायचं, बुधवारी हे करायचं, गुरुवारी हे करायचं, शुक्रवारी हे करायचं, शनिवारी हे करायचं. ओके, की असे अल्टरनेट डे, त्याने होईल काय की सगळे सब्जेक्ट तुमचे पॅरलली डेव्हलप होत राहतील. नाहीतर चार दिवस जिओग्राफी केलं, चार दिवस हिस्ट्री केलं, चार दिवस पॉलिटी केलं, चार दिवस इकॉनॉमी केलं, ज्यावेळेस की तुमचे सगळे सब्जेक्ट होऊन परत रिव्हिजन करण्याची वेळ त्यावेळेस मग आठवणार नाहीये. ओके, आणि म्हणून की जेवढं करायचं तेवढं एकदम परफेक्ट करा, की पाच पाच दहा दहा वेळेस वाचा. हे प्रत्येक टॉपरच्या यशाचं गमक असतं की त्यांनी मल्टिपल रिव्हिजन्स केलेले असतात आणि त्यासाठी म्हणूनच आपण प्रयत्न करत राहणं हे कंपल्सरी आहे, गरजेचं आहे, असं आपण डेफिनेटली इथं म्हणू शकतो तसं. ओके, सो मित्रांनो पुन्हा रिपीट करतोय की दहा दिवस मॅथ्स अँड रिझनिंगसाठी फ्रेश द्या आजपासूनचे. त्यानंतर की हिस्ट्री, जिओग्राफी, इकॉनॉमी किंवा पॉलिटी समजा तुम्हाला जे कम्फर्टचे घटक आहे, एका दिवशी हे तीन घटक झाले पाहिजे, त्याच्या दुसऱ्या दिवशी हे तीन घटक झाले पाहिजे. आतापर्यंत ज्या नोट्स काढल्यात किंवा पुस्तकावरती मार्किंग केले असेल, मायक्रो नोट्स काढले असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं ऑब्झर्व करायचं. So this one, this one. Okay, so alternate day की पुढचे जे काही चाळीस दिवस आपल्या हातामध्ये जवळपास आहेत समजा, तर त्या संबंधित या घडामोडी की विशेषतः की फोर्टी डेज भले ते भरत असतील नसतील त्याबद्दलचा विषय सोडून द्या, मात्र फोर्टी डेज की आपल्याला भले नसले तरी ते आपल्याला कव्हरअप करायचे असतात. एक दोन दिवस इकडे तिकडे जातात, सो बारा तासांऐवजी सोळा तास लढा, काय प्रॉब्लेम नाही आहे. सगळ्यात दुसरं महत्त्वाची गोष्ट कोणती तर फिजिकल हेल्थची काळजी घ्या, की मना मानसिक हेल्थची तर काळजी घ्याच समजा तशी. दर दोन तासानंतर तुम्ही ब्रेक घेतला पाहिजे. ओके, स्टडीपासून पंधरा ते वीस मिनिटाचा ब्रेक घ्या, अर्धा तासाचा घ्या, हवं तर एक छोटीशी झोप पण घ्या, काय प्रॉब्लेम नाही त्यातलं तसा. की जर मन परफेक्ट असेल, शरीर परफेक्ट असेल तर मन देखील परफेक्ट असतं. सो फिजिकल फिटनेस आणि मेंटल फिटनेस या दोन्ही गोष्टी अत्यंत व्यवस्थितरित्या आपल्याला मेंटेन ठेवायच्या आहेत, की हे अजिबातच इथं विसरू नका तसं. ओके, सो हा एक प्लॅन तुमच्यासमोर आता मांडलाय, कारण एकाच तासामध्ये की आपल्याला सगळ्या विषयांचा इथं आढावा घ्यायचा असतो तसा. आणि do or die, की जेवढं काय करायचं आयुष्यातील सगळ्यात बेस्ट करा, सर्वोत्तम करा, हा एक नेहमी कानमंत्र किंवा मूलमंत्र तुम्हाला नेहमी देऊ इच्छितो जातील तसा. ओके, अजूनही परीक्षेसंबंधित काही अडीअडचण असेल तर हा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही सर तुम्हाला कधीही कॉल करू शकता. आपलं यूट्यूब आहे, ॲप्लिकेशन आहे, टेलिग्राम आहे, की हिस्ट्री बाय मंगेश तवले आणि त्यासोबतच युनिकॉर्न अकॅडमी, की साधारणतः युनिकॉर्न अकॅडमीमध्ये तुम्ही कधी येऊन व्हिजिट करू शकता. डिटेल अनालिसिस, प्लॅनिंग आणि तुमच्या अभ्यासासंबंधी ज्या काही शंका असतील त्या सर्व अत्यंत परफेक्ट पद्धतीने आम्ही आणि आमची सर्व जी टीम आहे, एक्सलंट फॅकल्टीज आहेत, वेगळे बुक्सचे ऑथर्स आहेत आपल्याकडे टीचिंग करणारे, पुण्यातील नामांकित सगळे वेगवेगळे जे शिक्षक आहेत ते आपल्या अकॅडमीमध्ये येऊन शिकवतात. तर या सगळ्या गोष्टी की तुम्हाला मी फ्री ऑफ कॉस्ट इथे अवेलेबल करून देत आहोत. म्हणजे या कंबाईन परीक्षेचं हे जे मेंटरिंग आहे समजा सध्याचं, ओके, की वन मेंटॉर is a needed, आम्ही सगळ्या प्रक्रियेमधून गेलो आहोत. आपले दीडशेपेक्षा जास्त अधिकारी क्लास वन आणि क्लास टू पोस्टवरती आत्तापर्यंत नियुक्त झाले आहेत, सिलेक्ट झालेले आहेत. तसे आपण अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन सत्र देखील ठेवत असतो, तर त्यासंबंधी देखील तुम्ही ते काय करा तर आपल्या अकॅडमीला डेफिनेटली व्हिजिट करा. काही शंका असेल अभ्यासाचं प्लॅनिंग आणि इतर संबंधित तर विशेषतः की या नंबरवरती मला कधीही कॉन्टॅक्ट करा, ट्वेंटी फोर बाय सेवन की विद्यार्थी हितासाठी मी इथे अवेलेबल आहे तसा. Okay, so enjoy, all the best, do your best. Okay, आणि एक कोणतीही गोष्ट पाच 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 वेळेस रिव्हाइज केल्याशिवाय पुढे जाऊ नका. ओके, दुसरं की आपल्याला या प्रत्येक घटकावरती की इतिहासावरती समजा दहा प्रश्न, की भूगोलावरती दहा प्रश्न, राज्यशास्त्रावरती दहा प्रश्न, अर्थशास्त्रावरती दहा प्रश्न, याच्या या सगळ्या ज्या घडामोडी आहेत ते आपण विशेषतः काय करू शकतो की साधारणतः की त्याच्यावरून साधारणतः तीस तीस चाळीस चाळीस मुद्दे असे सर्च करा की ते तुम्हाला काय करतील की त्या तीस चाळीस मुद्दे तुम्ही सॉर्ट आउट करा आणि त्याच्यावरती प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असेल. ओके, सो तीस चाळीस मुद्दे असे सॉर्ट आउट करा की त्यावरती प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असेल, तर त्या संबंधी जास्त काम करा सध्याच्या घडीला, की स्वतः क्वेश्चन पेपर तयार करायला शिका. की माझे जेवढे काही सिलेक्टेड स्टुडंट आहेत की सत्तरपेक्षा जास्त मुलं P S I S T I झाले आहेत माझ्या वेगळ्या बॅचेसमधून, तर त्यांनी एकच की माझा शेवटचा मूलमंत्र त्यांना तो असायचा की पाच वेळेस वाचायची कोणती गोष्ट आणि त्यानंतर पुढं काय करायचं की पाच वेळेस वाचल्यानंतर स्वतः अंदाज लावायचा की प्रश्न कसा विचारला जाईल. मग तुमचा पुढचा मुद्दा कोणता असतो की प्रश्न ज्या पद्धतीने विचारला जाईल तसं तुम्ही स्वतः क्वेश्चन्स फ्रेम करा. मग इतिहासावरती दहा प्रश्न आहेत तर त्यावरती तीस मुद्दे काढा किंवा पन्नास मुद्दे काढा, असे मुद्दे काढा की त्यातूनच ते दहा प्रश्न विचारले जातील. भूगोलाच्या बाबतीत ते करा, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, प्रत्येक सब्जेक्टच्या बाबतीत तेवढं करत राहा, तो तुमच्या यशाचा मूलमंत्र असेल. ओके, ऑलरेडी की खूप मोठी सुवर्णसंधी तुम्हाला मिळालेली आहे, आपणा सर्वांना ती मिळाली आहे, त्या संधीचं सोनं करा. आईवडिलांचे चेहरे कधी विसरू नका की ज्यांनी लहानाचं मोठं आपल्याला केलंय, ते सगळं कष्टाचं चीज करण्याचे हे दिवस आले आहेत. आणि त्यापेक्षा मोठं मोटिवेशन की आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं समाधान, की असं इमॅजिन करून पहा की तुम्हाला सरकारी नोकरी मिळाली, त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आलं आणि की तुम्ही तुमच्या ऐच्छिक पदावरती तुमची निवड झाली, की त्यावेळेस तुमच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती जे समाधान असेल ते समाधान हे आयुष्यभरात तुम्हाला कधी कधीच मिळू शकणार नाही. ओके, सो त्या दृष्टीने आपलं गोल अचीव करण्याच्या दृष्टीने आपण सर्वांनी तयारी करत राहा. Okay, so all the best, thank you very much.